शेतीच्या वादातून कुटुंबियांना लाठीकाठीनं मारहाण केल्याची घटना घडली आणि संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आला. नाशिकच्या भगूरजवळील राहुरी ग्रामपंचायत हद्दीत राहणारे सुरेश रामचंद्र पानसरे यांच्या मालकीची शेती असून त्यांच्या बांधाला जवळच लागून राहुरी ग्रामपंचायतीचे उपसरपंच भाऊसाहेब आव्हाड यांची जमीन आहे. सदर इसमे त्यांच्या शेतातील रस्त्याला लागून असलेल्या शेतीची नांगरणी करीत असताना पानसरे यांच्या रस्त्याची देखील नांगरणी केली गेली. त्यांना विचारणा केली असता त्यांनी आम्हाला लाठीकाठी तसंच फळीनं मारहाण करून वाईट साईड शिवीगाळ केली. नातेवाईकांनी समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी पानसरे यांना मारहाण करतानाचा व्हिडिओ मिळाला आहे. दरम्यान या प्रसंगी पानसरे यांनी दहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला. या घटनेचा पुढील तपास देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रवीण देवरे हे करीत आहेत. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, देवळाली कॅम्प.